Vijay Rane, Maharashtra police स्वामी संघटना, महाराष्ट्र राज्य संपर्क. आता सध्याच एक सोशल मीडियावरती व्हायरल होते गोष्ट की ती म्हणजे आपल्या पुजाऱ्यांनी, मंदिरातल्या पुजाऱ्यांनी एका महिलेवरती अत्याचार केला. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. ज्या ज्यांची ज्या पुजाऱ्यांना आपण देवाचे हे मानतो, देव देवाचे मेन प्रमुख मानतो, त्यांनी जर असं केलं तर यापुढे कुठल्या महिला सुरक्षित राहतील आणि कसं आपण कुठल्याही पुजाऱ्यावरती विश्वास ठेवू शकतो? त्यांना जरी देवाची भीती वाटत नसली तरी त्यांना आता कायद्याची भीती जरूर वाटायला हवी. ते पुजारी म्हणून त्यांच्यावर कोणतीही नरमाही कायद्याच्या माध्यमातून त्यांना मिळता कामा नये आणि या नराधमांना फाशीपेक्षा जर कठोर शिक्षा असेल तर ती मिळाली पाहिजे. यासाठी समाज म्हणून मागणी करणे आता आपली जबाबदारी आहे. या नराधमांच्या कृत्यांच्या जाहीर निषेध करून त्यांना फाशीपेक्षा कठोर शिक्षेची मागणी करतो आणि मी माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की या झालेल्या घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि त्यांना जलद कारवाई करून त्यांच्यावरती फाशीपेक्षा कठोर शिक्षा त्यांना द्यावी, ही माझी नम्र विनंती आहे. आणि आता आपण बघू शकता की ठाण्यामध्ये ठाणा न्यायालयासमोर एका संघटनेच्या ह्याच्याने एक मोर्चा निघालेला, त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा करतो आणि त्यांचा आपण व्हिडिओ बघूया, त्या काय म्हणतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणूस आपल्यासोबत.
Justice for Akshata, justice for Akshata. नराधमांना फाशी झालीच पाहिजे, नराधमांना फाशी झालीच पाहिजे. अक्षताला न्याय मिळालाच पाहिजे, अक्षताला न्याय मिळालाच पाहिजे. Justice for Akshata, justice for Akshata.
Akshata Kunal Mhatre हिच्या आरोपींना जिल्हा सत्र न्यायालय ठाणे येथे हजर करण्यात आलेला आहे. आपण सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरचे भाव म्हणजे अतिशय दुःखद घटना आहे. अजून तिचं दहावं, बारावं, तेरावं झालेलं नाहीये आणि अजूनही आरोपी व्यवस्थितपणे, जागरूकपणे फिरतायत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची भीती त्यांच्या चेहऱ्यावर दिसली नाहीये, कारण आम्ही प्रत्यक्षात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्या आरोपींना पाहिलेलं आहे. आज यांना सत्र न्यायालयात आणलेलं आहे. त्यांचं भविष्य आहे कोर्टाच्या आणि न्यायाधीशांच्या हातामध्ये आहे, पण भारतीय संविधानामध्ये आणि या भारतीय कायद्यावर आमचा विश्वास आहे आणि हा विश्वास असल्यामुळे निश्चितपणे भारतीय संविधानामध्ये जास्तीत जास्त शिक्षा, कठोर शिक्षा आणि जास्तीत जास्त कलम लावून या नराधमांना अटक केलं पाहिजे. यांना जन्मठेप आणि फाशीपेक्षाही महाभयानक अशी शिक्षा देण्यात यावी. आज आपण पाहू शकतो की यांना कायद्याचं अजिबात भीती नाहीये, म्हणून त्यांनी हे असं दुष्कृत्य केलेलं आहे. आणि केवळ पुजारी भगवे कपडे परिधान करून जर असं दुष्कृत्य करतोय तर ह्या हिंदवी संस्कृतीचं आणि सनातन धर्माचं रक्षण करणारे, हिंदुत्वाचे रक्षण करणारे आज गप्प का आहेत आणि स्वस्थ का आहेत? आज अक्षदावर जो अन्याय आणि अत्याचार झालेला आहे हा अतिशय अमानुषपणे आणि माणुसकीला काळीमा फासणारा आहे आणि त्या सगळ्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी आणि परत या असल्या लिंगपिसाट नराधमांना आणि परप्रांतीयांना या भागामध्ये, महाराष्ट्रातल्या मंदिरांमध्ये कुठल्याही प्रकारची ह्या लोकांना या ठिकाणी स्थान देता कामा नये अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आज हा जो गुन्हा घडलेला आहे, या जी हत्या झालेली आहे, याला कारणीभूत असणारे तिच्या सासरच्या लोकांवर सुद्धा ताबडतोब त्वरित गुन्हा दाखल करावा गंभीर स्वरूपाचा आणि त्यांना देखील कायद्याने फार मोठी शिक्षा करण्यात यावी अशी या ठिकाणी सर्व महिलांच्या वतीने मी मागणी करते. आज आपण महाराष्ट्र राज्य शासनाच्या अनेक योजना आहेत. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एखादा जनावराचा मृत्यू झाला तरी त्याची चौकशी होते आणि आज इथे एका महिलेचा मृत्यू झालाय आणि अजूनही सरकार आणि शासन गप्प का? आजही रस्त्यावर चौका चौकात का नाही आमचे भगवे फडकले या महिलेच्या रक्षणासाठी? या महिलेला मरणोत्तर न्याय मिळावा म्हणून आज आम्ही सगळेजण या मैदानात आलेलो आहोत आणि निश्चितपणे तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही आमचं हे जे जन आंदोलन आहे ते आम्ही असंच चालू ठेवू.
आज आम्ही अक्षता म्हात्रे तिला न्याय मिळावा यासाठी ठाणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आलेलो आहोत. तिच्यावर बलात्कार, तिची हत्या करणारे जे आरोपी आहेत त्यांना पुजारी तरी कसं म्हणायचं? या मंदिरामध्ये पावित्र्य आहे, ते मंदिराचं पावित्र्य सुद्धा त्यांनी राखलं नाही तर यांना पुजारी का म्हणून म्हणायचं? आणि जर प्रत्येक मंदिरामध्ये पावित्र्य राखायचं असेल तर स्थानिक पातळीवरचे जे कोणी पुजारी असतील की जे तिथले सर्वसामान्य माणसं सुद्धा ओळखू शकतील त्यांना, असे पुजारी यापुढे त्या मंदिरामध्ये ठेवावे आणि त्याची व्यवस्था, तसा कायदा महाराष्ट्र शासनाने करावा, असे आम्ही ताराराणी ब्रिगेडच्या वतीने आणि समस्त महाराष्ट्रातील महिलांच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की आता तरी तुम्ही दखल घ्या. किती अशा महिलांचा आमच्या बळी जाणार आहे, कधी तुम्हाला जाग येणार आहे? त्यामुळे आपण सगळ्यांनी आता इथून पुढे कोणी गप्प बसता कामा नये, सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे आणि आज या अक्षताला जो न्याय मिळाला पाहिजे त्या न्यायासाठी सगळ्यांनी हे आंदोलन चार दिवस, आठ दिवस, महिनाभर असं थांबता कामा नये, तर जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहिलं पाहिजे असं मी ताराराणी वतीच्या सगळ्या महिलांना विनंती करते.
आणि म्हट म्हटलं जातं कोर्टामध्ये आरोपींना संरक्षण मिळतं, जर ते असेल तर हे सत्य जर असेल तर आपण उकलून टाका. आरोपींना संरक्षण मिळण्यासाठी हे कायदा नाहीये. अशा आरोपींना जर न्यायव्यवस्थेने फास्टट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर हे घ्यावं आणि लवकरात लवकर या केसचा निकाल लागावा, नाही तर महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये महिला जन आंदोलन सतत चालू राहणार आहे आणि जन आक्रोश रोज होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे महिला आयोग आहे, ते महिला आयोग काय झोपा काढते का? कशासाठी बसवलंय महिला आयोगाला त्या महाराष्ट्रामध्ये?
त्यांना एवढं महिलेवरती अत्याचार झालेला दिसत नाही का त्यांना?
त्यांना या महिला आयोगाला या बातम्या कळल्या नाहीत का?
एवढं भयानक कृत्य घडलेलं आहे, अशा वेळेस महिला आयोग शांत कशा बसू शकतात?
काय करतं महिला आयोग? कशासाठी आहे? महिलांच्या हक्कासाठी आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आहे.
आणि तेही ठाणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा अजून शांतता आहे.
मग
कुठेही हा प्रकरण दाखवलं जात नाही, न्यूज वरती दाखवलं जात नाही, काही नाही.
जनतेच्या जनतेच्या स्वाधीन करा, जनतेच्या स्वाधीन करा अशा लोकांना, म्हणजे ह्याच्या पुढे परत हे रेप केस होणार नाहीत.
महिला जराही सुरक्षित नाहीयेत.
कायद्याने निकाल पाच वर्षांनी, दहा वर्षांनी लागेल, त्याच्या आधी तुम्ही जनतेच्या स्वाधीन करा.
आरोपी मोकाट सुटले जातील.
एखाद्या आरोप्याला जर मारलं, जनतेने तुडवलं ना, परत हे होणार नाही. आणि पुजारी ठेवण्यापेक्षा तिथे अंगरक्षक ठेवा, म्हणजे हे घाणेरडे थर्ड क्लास मिश्रा शर्मा बिर्मा येऊन इथे हे सगळं करणार नाहीत.
जी अक्षता अ, म्हात्रे आहेत त्यांचं मुळापासूनच अ, चालू झालेलं आहे, घरापासूनच. जर ती जेव्हा बाहेर निघाली होती तेव्हाच जर त्या तिची सासू असेल, नवरा असेल, त्यांनी जर तिथे थांबवलं असतं तर ह्या निष्पाप अ, जीवाला कुठे इजा झाली नसती आणि एवढं कृत्य घडलं नसतं. मी एवढं सांगू इच्छिते की हे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये होते. आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, आम्हाला संरक्षण हवं आहे. आणि आम्ही एकच अ, मागणी करतो की आतापर्यंत तुम्ही कुठेही न्यूजवर कुठे दाखवलं गेलेलं नाहीये, कुठेच काही नाहीये. एवढंच अ, सांगू इच्छितो की आम्ही जेवढ्या महिला आहेत, अजून तर कमी आहेत, पण खूप साऱ्या महिला येऊन हे आक्रोश आम्ही चालू ठेवणार आहे.
आणि कुठल्याही बहिणीला जर आपल्या घरी सासरी त्रास होत असेल तर तिने आई वडिलांकडे या, स्वबळावर स्व ह्याच्याने उभ्या राहा, म्हणजे हे असे कृत्य घडणार नाही. आणि नवऱ्याला कठोरात कठोर शिक्षा करा, जेणेकरून तिची सासू म्हणा नणंद म्हणा परत कुठल्या सासू आणि नंदा अशा तयार होणार नाही. ही शासनाकडे कायद्याकडे मागणी आहे.
मी तर बोलते देवाची पूजा आहे ना महिलेकडेच द्यावी, पुरुषाकडे नको.
महिलेकडेच द्या, अंगरक्षक ठेवा, यांची I D check करा, कुठले कुठच्या गावातून येतात. आणि हे कृत्य ह्यांच्याकडनं आज पहिलं झालं नसेल, यांनी छोटी छोटी बरेच कृत्य केली असतील म्हणून आज यांच्याकडनं एवढं मोठं कृत्य होतं. आज आपल्या महिलेला हात लावायची हिंमत होते म्हणजे खूप बाहेरच्या देशातून येऊन ज्यांच्या लायक्या नाहीयेत ती लोक येऊन हात लावतात. तोडून मोडून टाकलं पाहिजे त्यांना. कसली शिक्षा देताय कोर्ट?
आज अक्षता, आज अक्षता, आज अक्षता, आज अक्षता ही कुणा आज अक्षता ही कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी आई आहे.
कशाला कोर्टात त्यांना उभं करायचं? द्या ना या महिलांच्या हातात द्या, आम्हीच त्यांना शिक्षा देतो. नारी शक्तीचा विजय झालाच पाहिजे या महिलांच्या हातामध्ये. बहीण आहे.
आणि ही जरी असली तरी ती आज या भारताची लेक आहे, या देशाची लेक आहे आणि तिला न्याय मिळावा यासाठी सर्व महिला या ठिकाणी येणार आहेत आणि झालेल्या सगळ्या कृत्याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय.
त्यांच्या डोक्यावरचा अजून व्हाईट कपडा निघालेला नाहीये.
निषेध, निषेध.
अरे लाज वाटली पाहिजे असे कृत्य करायला. आणि काय कोर्टात आणतात, द्या जनतेच्या हवाली, टाकू मारून त्यांना, परत होणार नाहीत असले कसले गोष्टी.